पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. त्याचा भजनाचं भजनाचं पुस्तक आहे ना, भजनाचं पुस्तक. श्रावणातला पहिला शनिवार, श्रावणी शनिवाराला, जसं श्रावणातल्या सोमवाराला फार महत्त्व आहे, देवमुळा तरीचं भजन काढ, तर जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व श्रावणी शनिवारात. श्रावणी शुक्रवारला पण फार महत्त्व आहे. शुक्रवाराला शुक्रवार हा देवीच दिवस जो आहे ना, हा देवीचा दिवस म्हणून पाळला जातो इतर वेळास आपल्याला. पण शुक्रवारी आपल्या आपल्या श्रावणामध्ये शुक्रवारी प्रत्येकाने आपल्या घरी कुमारिका पूजन करत जा. कुमारिका पूजन केल्यानंतर तुम्ही कुमारिका पूजन जर तुमच्या घरी केलं तसं ते अखंड केलं पाहिजे वर्षभर शुक्रवारच्या दिवशी. पण श्रावणातल्या शुक्रवारी केल्यानंतर त्याचं फलदायीपणा जास्त आहे. कुमारिका पूजन करणं म्हणजे काय, एक लहान मुलगी घरी बोलवायची, तिचे पाय धुवायचे, पाय धुवून तिला अत्तर लावायचं पायाला, तिला हळदी कुंकू लावायचं, तिला गजरा लावायचा, तिला तिच्या आवडती एखादी गोष्ट भेटवस्तू म्हणून देऊन टाकायची किंवा बिस्किट पुडा द्या, काय द्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही दिलं पाहिजे. श्रावणामध्ये ज्या ज्या वार आहेत ह्या प्रत्येक वाराला फलदायी वार म्हणून सांगितलं आहे. कारण श्रावणातला महिना हा जो पर्व काळामध्ये पकडला जातो. तुम्ही जे काय उपासना तुम्ही करताल त्या उपासना तुमच्या दुपटीने तिकडं पकडल्या जातात. त्याच्यामुळं श्रावणामध्ये जितकी मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला की श्रावणामध्ये तुम्ही उपासना करायला सुरुवात जास्तीत जास्त करा. ज्यांना पारायण करायचं त्यांनी पारायण करा, ज्यांना जप करता त्यांनी जप करा, ज्यांना काही जमत नाही त्यांनी कमीत कमी ठेवून प्रदक्षिणा मारा. ह्या सगळ्या गोष्टी काय केल्या पाहिजे श्रावणामध्ये केल्या पाहिजे. कारण श्रावणातल्या उपासना या शास्त्रामध्ये फलदायी सांगितलेल्या आहेत. मग शास्त्र जे आपलं सांगतं ते आपल्याला उपासना करणं गरजेचं आहे. श्रावणी शनिवारच्या दिवशी प्रत्येकाने आपण इथे येतो तर आल्यानंतर मारुतरायाला कणकेचे दिवे लावत जा. कारण की इतर वेळेस जरी आपण शनिवारी लावत नसलो तर श्रावणातल्या शनिवारी मारुतीला कणकेत दिवा लावलेला फार चांगला असतो. कारण की आपल्या घरामध्ये इडापिडा भरपूर आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, कापूर जाळले पाहिजेत, ह्या गोष्टी आपण असंख्य सांगत असतो. पण ह्या सांगताना आपण आपले इष्टदेवता चिदंबराला स्मरून ज्या ज्या गोष्टी आपण इथं करू त्या त्या गोष्टी इथं फलदायी आपल्या आयुष्यामध्ये घडत राहणार. मग ते घडत असताना आपण चिरंतर चिदंबराचं नामस्मरण केलं पाहिजे. आज सकाळपासून आपल्या इथं कडाष्टीवरून लोक आलेत, कडाष्टीवरून लोक आलेत तर ते पहाटे चार वाजता निघाले निघाले सकाळी अभिषेकासाठी आले होते, अभिषेक केला, दिवसभर इथं सेवा केली आणि दुपारी माझ्याकडे राजू काका त्यांना घेऊन आले. तर आमचा सत्संग फार जोरात झाला. कारण का की मला ते कडाष्टीच्या लोकांमध्ये काहीतरी वेगळं चैतन्य निर्माण असं वाटलं की हे काहीतरी भविष्याचं पुढची आपली जी चिदंबर स्वामींची पायदिंडीचा जो विषय तो कडाष्टीवरून पण शंभर टक्के निघू शकतो असं स्वामींचं संकेत वाटायला लागला. म्हणून त्यांच्याशी मी एक साधारणतः ओझरती चर्चा करत बसलो होतो. चिदंबर काय, कसं काय, चिदंबर कुठून आलेत, काय आलेत, बरेच आमची एक गहन चर्चा त्यांच्याबरोबर झाली. एकंदरीत म्हणजे काय की माणसांमध्ये जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही जवळचे असून सुद्धा अभिषेकाला टायमिंगमध्ये येत नाही. पण ते कुठून आले, कडाष्टीवरून पहाटे चार वाजता निघाले, सात वाजता इथं आले सुद्धा. असं काही नाही, कडाष्टी इथून जवळजवळ माझ्या हिशोबाने सव्वाशे किलोमीटर असू शकतं. बरोबर आहे? तुमचं गाव कमी, पण शंभर किलोमीटर शंभर किलोमीटर आहे. आपल्याला इथून दोन किलोमीटर दीड किलोमीटरवर आपण येतो, पाच किलोमीटर येतो, पण आपण टायमिंगला काही महत्त्व दिलं जात नाही. हे लोक कुठून आले? शंभर किलोमीटरवरून आले. मग शंभर किलोमीटरवरून आल्यानंतर सुद्धा काय दिवसभर थांबले. एखादा माणूस आपला काय करतो, येतो तास दोन तास गुरूंची वाट बघतो, गुरु जर नाही आले तर लगेच गाडीला किक मारतो आणि आपला आपल्या घरी निघून जातो. ते सकाळी इथं चारला निघालेले आहेत, आता वाजले किती, संध्याकाळचे सात जवळजवळ ना. सगळं प्रसाद बिसाद घेऊन तर त्यांना सात वाजणार घरी इथून निघाला, त्यांना घरी पोहोचायला किती वाजणार, दहा वाजणार. म्हणजे बारा तास चार वाजता होतात, त्याच्या पुढं परत सहा तास, म्हणजे किती तास झाले घरापासून, अठरा तास. पालखी झाल्या, पालखीच्या आधी त्यांनी नमस्कार केला असं निघून गेले असे तरी त्यांना काही म्हणायचा अधिकार नाही, कारण सकाळपासून आलेले. पण पालखीला दर्शन करायचं, पालखी झाल्याशिवाय घरी जायचं नाही. गुरु म्हणे इकडं ओढ निर्माण होती, काय होती, ओढ निर्माण होती यायची, पालखी झाल्याशिवाय जाऊशी वाटत नाही. म्हणजे विचार करा की आपल्याकडं दोन तास थांबायची क्षमता नाही, त्या माणसं सकाळपासून आलेले आहेत की भक्ती मार्गामध्ये किती भक्ती वाढत चालती माणसाची. मग ही भक्ती चिदंबराप्रती आहे याचा आपल्याला आनंद जास्त निर्माण होतो. कारण का की मी त्यांना म्हणलं मी दुपारी दोन वाजता होतो, मी किती वाजता आलो, चार वाजता आलो, पण गडी काय हटले नाही. चार वाजायची वाट बघितली, माझ्यासमोर बसले, मला वाटलं आता झाल्यानंतर जातील, पण अजून पालखी होस तर इथंच आहेत. ह्या सगळ्या गोष्टी काय होतात, ह्या सगळ्या गोष्टीचा बोध एकच काय की चिदंबरावर प्रेम केल्यानंतर इथून जाऊशी वाटत नाही. असंच आमच्या वाघोलीचा परिवार आता दिवसेंदिवस यायला लागला. कारण का की चिदंबराचं मंदिर वाघोलीला व्हायची सुरुवात झाली. तो परिवार पण नित्यनियमाने दोन तीन जण येत होते, पण आता जवळजवळ सात आठ दहा जण इथे यायला लागले. परिवार वाढत चालला की ॲटोमॅटिक स्वामींप्रती आनंद हा वाढतच जातो.
आणि तो वाढत असताना आपल्याकडून कोणत्याही गोष्टीचं स्वामींचं नाव खराब होईल अशा कोणत्याही घटना घडवता कामा नये. चिदंबर नामस्मरण, चिदंबर पारायण करत असताना बुद्धी आपली शाबूत राहू द्या अशी चिदंबराला वारंवार सांगत जा. आपण चिदंबराच्या चरणापाशी आपल्याला सारखं त्याला सांगायचं, तुझ्या चरणापाशी ठेव, तुझ्या चरणापासून दूर करू नको, माझ्या शरीरामध्ये अहंकार येऊ देऊ नको, मला कोणत्याही गोष्टीच्या कोणत्याही अवयवाला माझ्या कोणत्याही गोष्टीचा परिणाम होऊ देऊ नको. कारण का की शरीरामध्ये असे आपले षडरूप असतात की ते वारंवार बाहेर पडायचा प्रयत्न करतात. काय असते, मना, क्रोध या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्याला ठरलेल्या आहेत. मग तुम्ही चिदंबर करतायत तर तुमचा राग तुम्हाला अनावर करता आला पाहिजे. तुम्ही चिदंबर करताय तर तुमच्या इंद्रियांवर पण तुम्हाला ताबा ठेवता आला पाहिजे. कारण की चिदंबरच असा काही आहे की ज्याच्या नामस्मरणामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टींवर ताबा ठेवू शकता. आता आपण पालखीमध्ये भजन घेतलं, काय भजन घेतलं? तसं ओरिजिनल ते भजन असं आहे, गोदावरी तटी उभा जगज्जटी सरस्वती सावित्रीचा पती चिदंबर. गोदावरी तट म्हणजे इथून पुणतांब्याच्या जवळ बाबुळगाव गंगा, तसं ते वैजापूर तालुक्यात जातं संभाजीनगरमध्ये. तिथं राजाराम महाराजांचं स्थान आहे. तिथं स्वतः स्वयंभू चिदंबर स्वामींच्या मूर्त्या आहेत. तिथं स्वामी स्वतः चालत आलेत. तर तिथं गोदावरी तटी उभा जगज्जटी सरस्वती सावित्रीचा पती चिदंबर. गोदावरी तट असू, गंगा असू, यमुना असू, कोणतेही स्थान असू मोठमोठले, जिथं नदीचा उगम आहे आणि जिथं नदी वाहती आणि नदीचा जिथं संगम आहे ती पण काय होती, गंगेचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्या गुरूंनी काय केलं, जसं गोदावरी तटी विठाबाई म्हणल्यात ना गोदावरी तटी, तसं गोदावरी तटी जसं असेल तसं आपल्याकडे काय आहे, देव आणि मुळा नदीचं काय आहे, संगम आहे. आणि संगमावर असलेलं हे स्थान आहे. याचं स्थान अनन्यसाधारण महत्व आहे. संगमावर असलेले स्थान हे फार मोठे स्थान असतात. का रे किशन बाळा, काय फार हसू येतंय, काय तुला हसायची गोळी घेतली का आज? मग का हसू राहिला? हा जोक चालले. देव मुळा तिरी उभा जगत जेठी सरस्वती सावित्रीचा पती चिदंबर. गोदावरी तट आणि देवमुळा तरी हिचा संगम हे एकच आहे. नद्यांचा संगम हा एकच असतो. तुम्ही सगळ्या ह्या नद्या आहेत, काय आहे? हा नद्या आहेत. आणि देसवंडी काय आहे, हे महासागर आहे. काय आहे? महासागर. तुमच्या सगळ्या गावातून येणाऱ्या नद्या ज्यावेळेस इथं एकत्र येतात त्याचं काय तयार होतं, महासागर तयार होतो. त्याच्यामुळं आपल्याला छोट्या छोट्या नद्या सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये फार गरजेच्या असतात, कारण की छोटी गोष्ट कधी मोठी होईल सांगू शकत नाही. कोणत्याही स्थानाला कोणतं महत्त्व देता येईल तितकं जास्त महत्त्व देत जा. आपल्या दृष्टिकोनातून देसवंडीला आपण का जास्त महत्त्व देतो, कारण की आपलं कर्मभूमी आणि आपली सगळं सर्वस्व कुठे आहेत? आतमध्ये चिदंबर स्वामी. आणि हे चिदंबर स्वामी कुठे उभे आहेत? देवमुळा तटी उभा जगत जेटी सरस्वती सावित्रीचा पती चिदंबर. शंकराच्या अवतार कार्यामध्ये शंकराला द्विभार्या, दोन्ही बायका म्हणजे दोन बायकांचा सगळ्या ह्याच्यात तुम्ही खंडोबाचं बघा, बाकी सगळ्या देवाचं बघा, शंकराच्या याच्यामध्ये द्विभार्याच्या गोष्टी आहेत. मग तसं चिदंबर कोण आहेत? शंकराचे अवतार आहेत. त्यांना काय आहे? सरस्वती माता आणि सरस्वती माता या दोन बायका आहेत. हरिहर यम इंद्र आणि ब्रह्म भेटी येती रोज मध्यरात्री. हरिहर म्हणजे सगळे देव आणि यम हे देवाला ज्यावेळेस आपण शेजारती करतो ना, आपण शेजारती करतो, तुम्हाला शेजारतीचा अर्थ माहिती की नाही मला माहीत नाही. आपण रोज इथं थांबून रात्री देवाला आपण शेजारती करून झोपवतो. देव झोपतात का हो? देव झोपल्यास तिथं आपण पुढं चाललं असतं का आपलं जगत? नाही. पण त्यांना पण काय लागत असतं? आराम लागत असतो. त्यांना पण सगळ्या गोष्टी लागत असतात. पण देव झोपत नाही. पण हे आपल्या चिदंबराच्या याच्यामध्ये काय आहे? हरिहर सगळे देव, इंद्र, ब्रह्म आणि यम हे सगळे कुठं येतात भेटायला? चिदंबरांना रात्री येतात. कुठे येतात? रात्री. इथं चोवीस नंतर तुम्ही जसे झोपून इथं गेल्यानंतर देव काय म्हणतात? शेजारती झाल्यानंतर स्वामींच्या समोर कोणी येऊ नये. यालाच महत्वाची गोष्ट काय की हे का येऊ नये की त्यावेळेस स्वामी आणि सगळे देवता कुठं असतात? आतमध्ये असतात. आणि आतमध्ये काय करतात? त्या सगळ्या गोष्टीची चर्चा करत असतात. म्हणजे सगळे तेहतीस कोटी देव कुठं असतात? आतमध्ये बसलेले असतात. हे चिदंबराबरोबर काय करत असतात? चर्चा करत असतात. आपल्या भाषेत, सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, चर्चा त्यांच्या वेगळ्या असतात, आपल्या वेगळ्या आहेत, की नाही? आपण घरात बसल्यावर वेगळ्या चर्चा करतो, देवांच्या चर्चा वेगळ्या असतात. देवांच्या चर्चा म्हणजे काय? कसं चाललंय देवा, ओके चालू आहे का? हे इकडं कवठ्याचा कार्यक्रम जोरात झाला, वाघोलीचं भूमिपूजन चांगलं आलं, आता गुरुपौर्णिमा जोरात झाली, आहे की नाही? या चर्चा त्यांच्या चालतात का? नाही. त्यांना काही घेणं देणं. ते म्हणतात काय, तुम्ही माझा उत्सव करा नाही तर करू नका, मी माझा आनंदी आहे. पण तो आनंदी आहे हे दाखवायसाठी आपल्याला काय करावं लागतो? उत्सव करावा लागतो. आणि उत्सवात देव काय असतोय? टाळ मृदुंग वाजायला लागल्यावर देव काय होतात? बेभान होतात आणि नाचायला सुरुवात करतात. ज्या स्थानावर मृदुंग वाजतो, ज्या स्थानावर टाळ जास्त वाजतात, ज्या स्थानावर अन्नदान जास्त होतं, ते स्थान भविष्याची पंढरपूर व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळं आपण जितकं जास्त गोष्टी इथं करू, जितके नामस्मरण करू, तितक्या लवकर आपल्याला हे प्रतिपंढरपूर बघण्याचे स्वप्न आपल्याला लवकर सुरुवात होतील.
देव सर्व येती ऋषी संहित, म्हणजे देव येतात, ऋषी येतात, सगळ्या गोष्टी इथं येतात आणि काय करतात? वेदघोष करतात मध्यरात्री. वेदघोष करती मध्यरात्री. मध्यरात्री येऊन काय करतात? वेदघोष करतात. वेदांचा इथं मोठा पुराण चाललेला असतं आणि वेद घोष केल्यानंतर इथं जे चैतन्य निर्माण होतं ते चैतन्य तुम्ही इथं डोकं टेकवल्यानंतर तुमचे जे कामं होतात याला ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे काय आहे, एक लक्षात ठेवा, तुम्हाला ज्यावेळेस झोप येते त्यावेळेस देव तुमच्यासाठी काय करत असतात? वेद घोष करत असतात. कारण का माझा येणारा भक्त इथं काय घेऊन येतोय? दुःख घेऊन येतोय. तो इथं दुःख घेऊन आल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर काय दे? हसू दे. कारण की लोक काय येताना रडत येतात आणि जाताना काय करता येतात? हसत जातात. याला कारण काय आहे? इथं स्वतः जगज्जेठी उभा आहे. काय? देव मुळातिरी उभा जगज्जेठी, सरस्वती सावित्रीचा पती चिदंबर, देवांचा हा देव स्वामी चिदंबर उभा आहे जाण गुप्त रूपे. देवांचा देव आहे, कोणाचा आहे? नुसता देव नाही, देवांचा देव स्वामी चिदंबर उभा आहे जाण गुप्त रूपे. इथं गुप्त रूपात तुम्हाला काय आहे? ही मूर्ती वाटते, ही मूर्ती नव्हे, हे साक्षात देव आहेत. हे कोण आहेत? साक्षात देव आहेत. उभा आहेत इथं तुमच्यासाठी उभे आहेत, चोवीस घंटे तुमच्यासाठी उभे आहेत, तीनशे पासष्ट दिवस तिथं उभे आहेत. तुम्ही सगळे बदलणार आहे, मी बदलणार आहे, पण ते देव बदलणार आहेत का? ते कधीच बदलू शकत नाही. कारण का? का ते कोण आहेत? देवांचा देव स्वामी चिदंबर. काय म्हणायचं मोठ्याने? देवांचा देव स्वामी, देवांचा देव स्वामी, देवांचा देव स्वामी. हे कोण आहे? देवांचा देव स्वामी चिदंबर उभा आहे जाण गुप्त रूपे. तुम्हाला कळत नाही, कळत तुम्हाला ही मूर्ती वाटती, तुम्हाला कोणता तरी बाबा लागतोय सारखा, तो तुमच्याशी चर्चा करायला पाहिजे. अहो इथं साक्षात ते उभे आहेत, गुप्त रूपामध्ये नाही आहेत, ते साक्षात आता उभे आहेत. त्यांचं कार्य चालू केलंय त्यांनी, ते दाखवतात, ते स्वप्नात जातात, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला येऊन सांगतात आणि मग काय करतात? तुम्हाला आशीर्वाद पण तेच देतात. त्यामुळं एक लक्षात ठेवा, इथं आल्यानंतर व्यर्थ चर्चा, व्यर्थ टाइमपास, नुसतं येऊन बसणं हे चुकीचं आहे. इथं आल्यानंतर सेवा करा. सेवा केल्या तिथं समज काही सेवा नसेल करायला वेळ नसेल, आपल्याला सगळी सेवा झाली असेल तर प्रदक्षिणा मारा. मी प्रत्येकाला इथं सांगतो, तुम्ही प्रदक्षिणा मारल्याने मला काय तुमचं पुण्य मिळत नाही. तुम्ही प्रदक्षिणा मारता तर तुम्हालाच पुण्य मिळतं. तुम्ही इथं देवाला कापूर जाळता तर तुम्हालाच पुण्य मिळतं. तुम्ही इथं दिवा लावता तर तुम्हालाच पुण्य मिळतं. मला इथून काहीही मिळत नाही, मला फक्त मिळतो माझा चिदंबराचा आनंद. ज्यासाठी मी केला होता अट्टाहास, म्हणजे मला जो आनंद बघायचा आहे देवाच्या चेहऱ्यावर, त्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला चालल्यात. स्वामी, मी मागं पण सांगितलं, स्वामी खुश तर आपण खुश.
मला लोक तुम्ही जेव्हा स्वामी कधी खुश होतात की जेव्हा भक्ताचं कल्याण आणि भक्ताचं संरक्षण झाल्यानंतर, भक्ताचं काम झाल्यानंतर स्वामी खुश होतात. मग ते खुश झाल्यानंतर आपल्याला काय होतं? आनंद होतो. विठाबाई म्हणे दर्शन जे घेती पाये ते वंदती ब्रह्मादिक. चिदंबर म्हणजे विठाबाई, संत माता विठाबाई आधी होते जनाबाई, मग झाले विठाबाई. आधी होतो तुकाराम, मग झालो राजाराम. जसं आधी होतो तुकाराम मग झालो राजाराम, तसं आधी होते जनाबाई मग झाले विठाबाई. संत माता विठाबाईंनी काय म्हणतात? काय म्हणतात संत माता विठाबाई? दर्शन जे घेती म्हणजे कोणाचं? चिदंबर स्वामींचं जो दर्शन घेईल त्याचे पाय हे सगळे ब्रह्मादिक, त्याचे पाय जी वंदिती म्हणजे तुमचे पाय वंदतील हे ब्रह्मादिक. कारण का की तू देवाचं दर्शन घेऊन आलाय, तू चिदंबराचं दर्शन घेऊन आलाय, म्हणजे किती मोठा देव आहे. एक लक्षात ठेवा, हे अभंग सोपे नाहीत, हे अभंग फार पराकोटीचे आहेत. ज्या दिवशी अशा घटना घडतील, ज्या दिवशी संत माता विठाबाईंचे सगळ्या गोष्टी आता चालल्यात, ह्या गोष्टी ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराज स्वतः कार्य करायला येतील त्यावेळेस ह्या अभंगाचे अर्थ तुम्हाला कळतील की अरे अभंग गुरूंनी आपल्याला त्यावेळेसच सांगितलं होतं. अरे आपल्या सगळ्यांचं काय होऊ राहिलंय, आपण किती मोठमोठ्या दिंड्या काढतोय, आपण किती मोठमोठ्या देवाचं कार्य करतोय, आपला देव किती मोठा झालाय, आपल्याला आता वेळ नाही, इथं गेल्यानंतर तासभर दोन तास आता दर्शनाला वेळ लागतोय. आधी आपल्याला तर पाच मिनिटात दर्शन मिळत होतं, आता दोन एक सकाळपासून दर्शन रांगे लागले, संध्याकाळपर्यंत दर्शन मिळणार नाही. हे पण दिवस तुम्हाला पाहिजेत. पण हे कधी सांगितलंय? हे अभंग झाले कितीतरी वर्षापूर्वी लिहून ठेवलेले आहेत, त्याला कितीतरी वर्ष झाले आणि ते अवतार कार्याची सुरुवात चिदंबरांची झालेली आहे. अवतार कार्य अजून स्वामींचं बाकी आहे. अजून किती वर्ष बाकी आहे स्वामींचं? पंचेचाळीस वर्ष. किती? पंचेचाळीस वर्ष चिदंबराचं अवतार कार्य बाकी आहे. म्हणजे काय, ते पंचेचाळीस वर्ष स्वामी स्वतः आपल्यामध्ये येणार आहेत. कोणत्या रूपात येणार आहे काही माहीत नाही, पण ते रूप इतकं सुंदर असेल, ते रूप बघण्यासाठी चिदंबराकडे एवढं साकडं की ते आज कमीत कमी तुझं रूप आम्हाला दिसल, तुझे जे पंचेचाळीस वर्षातले काही वर्ष आमच्या आयुष्यातले असू दे, अशी चिदंबर चरणी प्रार्थना. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय, चिदंबर करतोय, पण चिदंबर का करावाला, चिदंबराचं कार्य काय आहे, चिदंबर कसे होते, चिदंबर कोणता अवतार होता. लोकांना चिदंबर म्हणजे फक्त चमत्कार वाटतो. काय वाटतो? चमत्कार. चिदंबर हा चमत्कारांचा देव नाही. चिदंबर हा आयुष्यामध्ये चमत्कार नाही, लीला केल्यात त्यांनी. अशा आपण म्हणतो ना असं करू शकतो. अशा स्वामींनी लीला केल्या आणि त्या लीलाला तुम्ही काय म्हणता? चमत्कार. तुमच्या आयुष्यात ज्या चांगल्या घटना घडतात ते, तुमचे कामं होतात ते, तुम्हाला काय वाटतं की काय राव स्वामींचं किती जबरदस्त कार्य आहे. अहो हे स्वामींसाठी फार किरकोळ आहे, याच्यापेक्षा मोठे चमत्कार घडणार आहेत, याच्यापेक्षा मोठं कार्य घडणार आहे, याच्यापेक्षा सगळ्या गोष्टी घडणार आहेत. पण ह्या गोष्टी घडायला तुम्हाला सगळ्याला समर्पण तुमचं भाव पाहिजे, तुमचे सगळ्यांचे जप तेवढे पाहिजे, तुमचे सगळ्यांचे पारायण तेवढे व्हायला पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना त्यांना भेटता येईल. असाच आमचा वाघोलीचा कार्यक्रम झाला, वाघोलीचं भूमिपूजन झालं. वाघोलीचं भूमिपूजन झाल्यानंतर तिथं स्वतः तिथं अमोल च्या अमोल शेळकेचं नाव काय वडिलांचं? सुखदेव ना? अमोल सुखदेव शेळके हा सगळ्याला सांगत होता की मला तिथं डिप्पीच्या तिथं स्वतः चिदंबर स्वामी उभे दिसतात ते. तो तिथं सांगत होता की भूमिपूजन चालू असताना, आणि हे पोर त्याला हसत होते. रवी बरोबर आहे का? असं सांगत होता ना तो, सगळेजण याला हसत होते. पण ज्यावेळेस मी घरी गेलो, घरी गेल्यानंतर मी घरी गेल्यानंतर मी रवी रात्री मला फोन आला की गुरु असं असं विषय, हे मला तिने सांगितलं नाही, पण मी रवीला सांगितलं, अरे रवी स्वतः भूमिपूजनाला चिदंबर स्वामी स्वतः तिथं उभे होते. रवीला काय सांगितलं मी, भूमिपूजनाच्या वेळेस माझ्या शेजारी चिदंबर स्वामी उभे होते. त्याला म्हटलं नारळ कसा फुटला, नारळ कसा फुटला तुम्हाला सांगतो, माझा नारळाचा व्हिडिओ बघा. नारळ असा फुटला, माझा पहिला नारळ होता, तर नारळ असा फुटला की बरोबर मध्यभागी दोन फाका झाल्या आणि ॲटोमॅटिक मी काहीच केलं नाही, ॲटोमॅटिक त्या दगडावर एक खोबऱ्याची पीस असाच पडला माझ्या ह्याच्यातून. म्हणजे मी काय तोडला नाही, ठेवला नाही, काही नाही, काही नाही, ॲटोमॅटिक तो तसा पडला. म्हणजे काय, देवाला तिथे यायची घाई झालेली आहे, आपली घाई नाही आहे, देवाला यायची घाई झाली की माझं लवकर कार्य पूर्ण करा, मला काय करायचंय, मला तिथे यायचंय आणि मी स्वतः कुठं उभा आहे, मी तिथंच उभा आहे. हे कोणाला दाखवलं? त्या अमोलला दाखवलं. आणि त्या अमोलला रात्री झोप येईना, मग रवीने त्याला लाईनवर घेतलं. त्याने गुरु खोटं नाही सांगत म्हणे, अजून बी छातीत दगदग होतीये. कारण का की देव स्वतः बघितलाय. काय बघितलाय? देव स्वतः डोळ्या देखत बघितलेला आहे म्हणे, खोटं नाही सांगत म्हणे, हसतात म्हणे मला, पण मी तुम्हाला सांगतो पांढरा वेश होता आणि पांढऱ्या वेशात ते तिथं उभे होते. आणि एक तुम्हाला एक सांगतो, पांढरा वेश जर तुम्हाला दिसला तर समजून घ्यायचं कोण आहेत, स्वतः चिदंबर आहे. कारण की चिदंबराने त हयात पांढरं धोतर घातले. काय घातलंय? पांढरं धोतर घातलंय. आणि ते पण धोतर कसं आहे, फाटकं आहे. स्वामी जगाचं कल्याण करणार होता, स्वामी सगळं करणार होता. आणि स्वामी आयुष्यभर एकच गोष्ट सांगत होते, मी गरीब ब्राह्मण आहे. कोणी म्हणायचे? मी गरीब ब्राह्मण आहे. चिदंबर किती मोठा होता, पण चिदंबर तरी पण काय म्हणत होता, मी गरीब ब्राह्मण आहे. आपल्याकडे जर आज लाख रुपये आले तर आपण म्हणतो माझ्याकडले पैसे आले.
काय आले? माझ्याकडे लय पैसे आले. अच्छा, पैशाचा अहंकार करू नका. गोर गरीब सगळ्या गोष्टी सारखे ठेवा. चिदंबर हा सर्वस्व आहे. चिदंबरा व्यतिरिक्त आयुष्यात काही नकोय. पैसा हा गौण आहे. पैशावाल्याला किंमत देऊ नका. पण पैसावाला जर चिदंबर करत असेल तर शंभर टक्के तो आपलाच आहे. पण पैशामुळं लोकांना जवळ करणं हा माझा गुणधर्म नाही. चिदंबर करा. गरीबातल्या गरीबाच्या घरात जाऊन माझी सगळ्या गोष्टी करण्याची तयारी आहे. मी कधीच कोणाला माग मोठा माणूस आहे म्हणून माझ्या जवळ आहे आणि छोटा माणूस त्याला लांब करत नाही. उलट माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त लोक गरीब आहेत. मी त्या लोकांना जवळ करतो, कारण का की गरीबाला मोठं केल्यानंतर तो आनंद वेगळा आहे. श्रीमंताला तर मिळणारच आहे, श्रीमंताला तर मिळणारच आहे. गरीबातला गरीब माणूस मोठा झाला पाहिजे. माझ्या इथं आलेला माणूस.
फोन कर, फोन कर.